राज्याचे उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र भाजपचे सर्वात मोठे नेते devendra fadnavis यांनी सरकारमधून बाहेर पडायची इच्छा व्यक्त केली. वास्तविक पाहता त्यांच्या पक्षाकडून त्यांना तसं न करण्याची गळ घातली जात आहे. ज्या फडणवीसांनी दोन हजार एकोणीसमध्ये मी पुन्हा येईनचा नारा दिला होता, त्याच फडणवीसांना मला जाऊ द्या असं म्हणायची वेळ का आली? मागच्या पाच वर्षांमध्ये फडणवीसांचा राजकीय प्रवास नेमका कसा होता आणि भविष्यात फडणवीसांबाबत पक्ष काय निर्णय घेईल असे प्रश्न उपस्थित होत आहेत. दोन हजार चौदा पूर्वी भाजपचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या devendra fadnavisanना पक्षानं अचानक मुख्यमंत्री केलं, तेव्हा अनेकांना धक्का बसला होता. कारण एकनाथ खडसे, सुधीर मुनगंटीवार, विनोद तावडे असे दिग्गज नेते भाजपकडे असतानाही पक्षानं फडणवीसांना संधी दिली होती. मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीसांची प्रशासनावर असलेली पकड, विषय समजून घेण्याची हातोटी आणि कामाचा उरक यामुळे सगळंच दिपून गेलं होतं. शिवाय पक्षावरही त्यांचीच पकड होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी फडणवीसांनी भाजपमध्ये मेगा भरती केली. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये मेगा भरती झाली. राधाकृष्ण विखे पाटील, हर्षवर्धन पाटील यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. तेव्हाही फडणवीसांचं कसब आणि त्यांच्या राजकीय चातुर्याची चर्चा झाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर फडणवीसांच्या राजकीय कारकिर्दीचा आलेख खालच्या दिशेनं सरकू लागला. त्याचं कारण होतं अजित पवारांचं बंड. sharad पवारांकडून महाविकास आघाडीचा प्रयोग सुरू असतानाच अचानक अजित पवारांना सोबत घेऊन फडणवीसांना पहाटेचा शपथविधी केला. तो प्रयोग फसल्यानं फडणवीसांची नाचक्की झाली. पहाटेच्या शपथविधीचे अनेक कांगोरे आहेत आणि कितीतरी गोपनीय मुद्दे आहेत, परंतु पक्षात आणि पक्षाबाहेर फडणवीस तोंडावर पडले होते, त्यामुळे त्यांचं एक पाऊल मागं पडलं. महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं खरं, पण फडणवीसांनी आपल्या खेळात थांबवल्या नाहीत. दोन हजार एकोणीसमध्ये राज्यात भाजपचे एकशे पाच आमदार निवडून आले होते, तर युतीत असलेल्या शिवसेनेचे छप्पन्न आमदार निवडून आले होते. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे चोपन्न आणि काँग्रेसचे चव्वेचाळीस आमदार निवडून आले होते. भाजपकडे मोठं संख्याबळ असतानाही ठाकरे पवारांनी त्यांना खुबीनं सत्तेबाहेर ठेवलं होतं. त्यामुळेच पुन्हा सत्तेत येण्यासाठी फडणवीसांनी खेळ्या सुरूच ठेवल्या होत्या. फडणवीसांच्या राजकीय चातुर्याचा पक्षाला फायदा झाला आणि दोन हजार बावीसमध्ये राज्यात पुन्हा एकदा सत्ता बदल झाला. एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात शिवसेनेचे चाळीस आमदार पक्षातून बाहेर पडले आणि त्यांनी भाजपाशी घरोबा केला. राज्यात भाजप आणि नव्या शिवसेनेचं सरकार स्थापन झालं. मास्टर माइंड असलेले devendra fadnavis मुख्यमंत्री होतील आणि eknath shinde उपमुख्यमंत्री होतील असं चित्र असताना अचानक शिंदेंचं नाव मुख्यमंत्री पदासाठी पुढे आलं. सर्वांनाच धक्का होता, परंतु भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाचा इतिहास बघता असे धक्के ते सातत्यानं देत असतात. यामुळे फडणवीस आणखी एक पाऊल मागे पडले. प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाही. एकनाथ शिंदेंचं नाव फायनल झाल्याचं जाहीर केल्यानंतर पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वानं फडणवीसांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याचा आग्रह केला.
इच्छा नसताना फडणवीसांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी लागली. मी सरकारच्या बाहेर राहून पक्षाचं काम करील अशी त्यांची भूमिका होती, परंतु पक्षानं ते काही ऐकलं नाही. शिंदेंच्या नेतृत्वात मागच्या दोन वर्षांपासून ते काम करीत आहेत. फडणवीसांचं तिसरं पाऊल यामुळं मागं पडलं. shivsena भाजपची तीस वर्षांची नैसर्गिक युती होती, त्यामुळे शिंदेंचं बंड तसं पचलं गेलं, पण पुढे जे काही झालं ते धक्का देणारं होतं. देशाच्या पंतप्रधानांनी अजित पवारांच्या भ्रष्टाचाराचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर चार दिवसांनी अजित पवारांनी सरकारमध्ये शपथ घेतली. अजित पवारांना मुख्यमंत्री व्हायचं आहे हे सगळ्यांना माहीत आहे. त्यांनी अनेकदा तशा इच्छा बोलून दाखवलेल्या आहेत. त्यामुळे फडणवीस पुन्हा चौथं पाऊल मागं पडले. आज devendra fadnavis आणखी चार पावलं मागं जाण्याचा विचार करत आहेत. त्याचं कारण लोकसभा दोन हजार चोवीसचे निकाल. देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात भाजपाला केवळ नऊ जागांवर यश मिळालं, तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला सात जागा जिंकता आल्या. अजित पवारांना केवळ एका जागेवर समाधान मानावं लागलं. महाराष्ट्रात एन डी एच्या केवळ सतरा जागा निवडून आल्या. दुसरीकडे महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं असून तब्बल तीस जागा त्यांनी जिंकल्या. काँग्रेसनं तेरा जागा जिंकल्या, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं नऊ जागा जिंकल्या, तर शरद पवारांच्या पक्षानं आठ जागा जिंकून दमदार यश मिळवलं. लोकसभा निवडणुकीतील पराभवामुळे खचून जात देवेंद्र फडणवीसांनी सरकारमधून बाहेर पडायचा निर्णय घेतला अशी चर्चा आहे. पक्ष संघटनेचं काम करून पुन्हा विधानसभेला सामोरं जाऊ अशी त्यांची भूमिका आहे. परंतु त्यांच्याच पक्षातल्या इतर पहिल्या फळीतील नेत्यांनी त्यांच्या निर्णयाला समर्थन दिलेलं नाही. सरकारमध्ये राहून त्यांनी पक्षाचं काम करावं अशा भूमिकेत महाराष्ट्र भाजप आहे. शिवाय अमित शाह यांचं हेच म्हणणं आहे. मराठा आरक्षण, मुस्लिमांची नाराजी, संविधान बदलाच्या भीतीमुळं दलितांची नाराजी, धनगर आरक्षण अशा फॅक्टरमुळं भाजप आणि एन डी एला फटका बसलाय. पक्षाची प्रतिमा सावरण्यात नेते कमी पडले, त्यामुळे मी पुन्हा येईन म्हणणाऱ्या फडणवीसांना आता मला जाऊ द्या असं म्हणायची वेळ आली. अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.